चला मग काय मित्रांनो, नमस्कार, गुड मॉर्निंग. तर आम्ही चाललो आता बाजरी पांगण्यासाठी. बाजरी काढून सोंगून ठेवले, मशीन येणार आहे आज. तर मक्का पण आलेली सांगायला आमच्यावाली. काय आता मक्का पण सोंगावा लागेल. काही घ्यायचं नाही का?
काय घेऊ?
हं, पट्टा बिट्टा.
काय घेऊ? पट्टे
हं,
पट्टे कधी आणले तुम्ही?
कधी आणली मग? ही अशी मक्का आहे मित्रांनो आमच्यावाली. सेंडे चालू केले बाहेर बैलायला. हं, बैलायला तिकडे बांधायला पाहिलं होतं का? हं. बांधायला काय होते.
हे बाजरी वावरात जाते, डायरेक्ट जवळ चालत.
ही गाडी आहे आपल्याली मित्रांनो, बी एम डब्ल्यू.
सगळं आई खाली गेली.
<laughs> जाऊ दे आता तिला एक आता नवीन घेऊन टाकू.
आपण नवी गाडी चालत.
हां, या राजा पाणी कशी पाहू राहिली. हं?
नंद्या कुठं? नंद्या कुठं?
इजा राजा, इजा राजा पाय पाय कसं पाहू राहिला. काय म्हणले तू? हिने आणला आपण स्टँड आणते केवढं. हां, इडं असते करायला मस्त व्हिडिओ बनला. मित्रांनो हे पा आमच्यावाला कंसाचं गंज घालून ठेवले. आज मशीन येणार आहे बाजरी काढण्यासाठी. तर आज ही बाजरी कंस फट्ट्यावर अशी म्हणलं थोडी पहिले पण पांगवली होती, पण हे पाऊस काय बाजरी काढून देईना. तर आज त्याला म्हणलं चांगली पांगून देऊ, आज मशीन बोलून घेऊ आणि बाजरी काढून घेऊ म्हणलं.
लईच पाऊस आहे ना, वैताग आणला मित्रांनो. तर आता आहे ना असं त्याच्या खाली घालून घे ना. हा
काय केलं तुम्ही टाकून तिकडे चालेल पुढे वरून
या हायची म्हणजे तो पुरते ते करून घेतलं बा.
तुमचं कवर चालत जवळ खूप मस्त.
हा मग निघेल का रे आज? हा
कणस मोडून पाना.
हा अरे कंस आहे ना मोडा तर ताण्या ये बाय, पण मग ते असे तरी बी एवढं असं वामटून गेले ना, तवा वाळली होती रे चांगली, पण आता पावसामुळे आणखीन वामटून गेले कंस.
काल तुम्ही लवकर झाकले नाही.
हा
काल तुम्ही लवकर झाकले नाही, मी वरून मस्त गंमत पाहत होत्या तिडून.
झाकले नाही म्हणजे
तुम्ही लवकर झाकलीच नाही तर मग त्या तिथून पाहत नव्हतो मी, पाऊस येत होता.
काऊन? हा पाऊस किती होता रे तो पाऊस काय तरी त्याच्यात झाकायला पाऊस वल्ले होईल नाही ते पावसानं अजून बी एकदा वल्ले बिल्ले नाही होऊन दिले आम्ही. मी असल्यावर मी असल्यावर तर कधी वल्ले होऊन देणार नाही इकडं. यांचे यांच्या यांच्या भरोश्यावर आहे ना मग करतील हे. <laughs> भरोश्यावर आहे ना.
<laughs> ओले झालं.
<laughs> हा काय पाहते तुमच्या भरोश्यावर खरं वल्ले होऊन जाते. हो हा
कामाचा कामाचं
हा मग आज आहे ना दाना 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 चांगलं ऊन पड म्हणा बाबा. चांगलं पांगाव. तर मित्रांनो झाले एका परचे आमचे फायनली कणस पांगून मशीन आल्यावर आता काढून घ्यावं लागतील. पावसानं अवकाळा लावली. Bye bye.